न भूतो न भविष्यती. चौदा नोव्हेंबरला bihar विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि सगळीकडे हीच प्रतिक्रिया उमटली. राज्यात एनडीएनं डबल सेंचुरी मारली. दोनशे त्रेचाळीस पैकी तब्बल दोनशे आठ जागा, गेल्या निवडणुकीपेक्षा ऐंशीहून अधिक. दुसरीकडे महागठबंधनची गाडी फक्त अठ्ठावीस जागांवर येऊन थांबली. गेल्या दोन निवडणुकांपासून राज्यात सर्वात मोठा पक्ष राहिलेला आरजेडी तीसच्या खाली आलाय, तर काँग्रेसला जेमतेम पाच जागांचा आकडाही गाठता येत नाहीये. प्रशांत किशोर यांची जनसुराज पार्टी तर फाईटमध्येही दिसली नाही. तसं पाहिलं तर मतदानानंतरच्या जवळपास प्रत्येक एक्झिट पोलने बिहारमध्ये एनडीएला बहुमत मिळेल असं म्हणलं होतं. मात्र कोणत्याही एक्झिट पोलने एनडीएला एकशे साठ पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवला नव्हता. त्यामुळे एनडीएचा हा विजय अनपेक्षित मानला जातोय. सर्वात मोठा धक्का तर nitish kumar यांनी दिलाय. गेल्या निवडणुकीत फक्त त्रेचाळीस जागा जिंकणाऱ्या नितीश कुमारांच्या जेडीयूनं यावेळी चौऱ्याऐंशी जागांवर लीड मिळवत जोरदार कमबॅक केलंय. एनडीएनं यावेळची निवडणूक नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालीच लढली होती, त्यामुळे हा विजय नितीश कुमारांचा असल्याचं म्हणलं जातंय. आता नितीश कुमारांनी हे कसं साधलं तर यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे बिहारमधल्या महिला मतदार. महाराष्ट्रात गेल्या वर्षी महिला मतदारांनी निवडणूक फिरवली होती. आता बिहारमध्येही हेच घडल्याचं दिसतंय. बिहारमध्ये महिला मतदारांनी इलेक्शन कसं फिरवलं, त्यांच्या जोरावर nitish kumar आणि एनडीएनं विजय कसा मिळवला, महाराष्ट्राचा पॅटर्न बिहारमध्ये कसा फॉलो झाला, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दोन हजार पंचवीसची bihar विधानसभा निवडणूक दोन टप्प्यात झाली. दोन्ही टप्प्यात मिळून राज्यात एकूण सदुसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालं. गेल्या निवडणुकीपेक्षा तब्बल साडे नऊ टक्क्यांनी जास्त. तसं पाहिलं तर बिहारमध्ये निवडणुकीचा एक ट्रेंड गेल्या साठ वर्षांपासून पाहायला मिळाला आहे. हा ट्रेंड म्हणजे राज्यात जेव्हा जेव्हा मागच्या निवडणुकीपेक्षा पाच टक्क्यांहून अधिक मतदान झालं तेव्हा तेव्हा सत्ता बदल झालाय. असं याआधी तीन वेळा झालं आणि तिन्ही वेळा सत्ता बदल घडून आला. पण यावर्षी साडे नऊ टक्के मतदान वाढूनही एनडीए पुन्हा सत्तेत आलं. यासाठी महिला मतदारांची वाढलेली आकडेवारी कारणीभूत ठरल्याचं दिसतंय. बिहारमध्ये गेल्या तीन निवडणुकांपासून महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होतंय. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक निवडणुकीनंतर नितीश कुमारच मुख्यमंत्री बनले आहेत. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात सत्तावन्न पॉईंट एकोणतीस टक्के मतदान झालं होतं. त्यावेळी महिला मतदारांची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट अठ्ठावन्न इतकी होती. म्हणजेच महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त वोटिंग केलं होतं. यावेळी तर हा आकडा ऐतिहासिक ठरला. यावेळी राज्यात महिला मतदानाची टक्केवारी एकाहत्तर पॉईंट सहा एवढी प्रचंड राहिली, तर पुरुषांच्या मतांची टक्केवारी फक्त बासष्ट पॉईंट आठ एवढी होती. म्हणजेच पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान नऊ टक्क्यांनी जास्त होतं. आकडेवारीनुसार यावेळी पुरुषांपेक्षा पाच लाख महिला मतं जास्त पडली, जो नवा रेकॉर्ड ठरला. आता या निवडणुकीत महिला मतं वाढली हे क्लिअर होतं, पण ही वाढलेली मतं nitish kumar आणि एनडीएला कशी मिळाली आणि त्यामुळे बिहारचं इलेक्शन कसं फिरलं हे पाहूयात. तर बिहारमधली महिला मतं एनडीएला मिळण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे निवडणुकीआधी सरकारनं आणलेली एक योजना. या योजनेचं नाव मुख्यमंत्री mahila rojgar yojana. Nitish Kumar यांनी निवडणुकीच्या दोन महिन्याआधी म्हणजे ऑगस्ट महिन्यात या योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत बिहारच्या महिलांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये जमा झाले. निवडणुकीआधी राज्यातल्या तब्बल एक पॉईंट एकवीस कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. एस आय आर नंतर बिहारमधल्या महिला मतदारांची संख्या साडेतीन कोटींच्या आसपास आहे. म्हणजेच त्यापैकी जवळपास एक तृतीयांश महिलांना सरकारकडून प्रत्येकी दहा हजार रुपये मिळाले. हा आकडा प्रचंड मोठा आहे. बिहारमध्ये सहा ऑक्टोबरला निवडणूक जाहीर झाली, पण निवडणुकीची घोषणा होण्याच्या काही तासांआधी राज्यातल्या एकवीस लाख महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा झाले होते. एवढंच नाही तर त्याआधी सव्वीस सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे पाठवले होते. आता ही योजनाच गेम चेंजर ठरली आहे. या योजनेमुळे राज्यात महिला मतदारांचं प्रमाण एवढं वाढलं आणि त्याचा फायदा एनडीएला झाला. तसं पाहिलं तर बिहारमध्ये फक्त या एका योजनेमुळे महिला मतदार नितीश कुमारांच्या बाजूने आल्या असं म्हणता येत नाही. नितीश कुमारांनी याआधी बिहारच्या महिलांना पंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलंय. शिवाय त्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्येही महिलांना पस्तीस टक्के आरक्षण जाहीर केले. नितीश कुमारांनी दोन हजार सोळा साली घेतलेला दारूबंदीचा निर्णय त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या गेम चेंजर ठरलाय. महिलांविरुद्ध होत असलेला घरगुती हिंसाचार रोखण्यासाठी त्यांनी दारूबंदी केली. जेव्हापासून महिला मतदार नितीश कुमारांच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या. जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर बिहारमधल्या महिला मतदारांनी नितीश कुमारांना नेहमीच साथ दिली हे दिसून येतं. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत एनडीएला एकशे पंचवीस आणि महागठबंधनला एकशे दहा जागा मिळाल्या होत्या. त्या निवडणुकीत एनडीएला महागठबंधनपेक्षा फक्त अकरा हजार अडीचशे जास्त मतं मिळाली होती. पण इथंही महिला मतदारांनी गेम फिरवला होता. निवडणुकीत एनडीएला महागठबंधनपेक्षा दोन लाख महिला मतं जास्त मिळाली होती. अडतीस टक्के महिलांनी एनडीएला आणि सदतीस टक्के महिलांनी महागठबंधनला वोट केलं होतं. राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे सदुसष्ट जागांवर महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होतं. महत्त्वाचं म्हणजे एनडीएनं त्यापैकी ब्याण्णव जागा जिंकल्या होत्या. यावरून स्पष्ट होतं की महिलांचं मतदान एनडीएच्या बाजूनं झालं होतं. त्यावेळी महिला मतदारांवर नितीश कुमारांची जादू जोरदार चाललेली. गेल्या निवडणुकीत नितीश कुमारांच्या जेडीयूनं फक्त त्रेचाळीस जागा जिंकल्या, पण त्यापैकी सदतीस जागांवरती महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होतं. भाजपनेही जिंकलेल्या चौऱ्याहत्तर जागांपैकी पंचावन्न जागांवरती महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त मतदान केलं होतं. या सगळ्यावरून बिहारमध्ये महिला मतदार एनडीएला साथ देतात हे स्पष्ट होतं. आता बिहारमध्ये जे घडलं तेच गेल्या वर्षी महाराष्ट्रात घडलं होतं. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीतल्या अपयशानंतर राज्य सरकारनं महाराष्ट्रात महिला मतदारांसाठी लाडकी बहीण योजना आणली होती. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये पाठवण्यात आले. मतदानाच्या आधी दोन महिन्याचे पैसे महिलांना मिळाले होते. सरकारच्या या योजनेचा थेट इम्पॅक्ट निवडणुकीवरती दिसला.
त्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा महिला मतदान सहा टक्क्यांनी वाढलं. हे वाढलेलं मतदान महायुतीला मिळालं. याचा परिणाम म्हणजे राज्यात महायुतीचा दणदणीत विजय झाला. आता बिहारमध्येही हेच घडताना दिसतंय. एकूणच काय तर आधी मध्य प्रदेश, मग झारखंड, हरियाणा, त्यानंतर दिल्ली आणि आता bihar. गेल्या काही विधानसभा निवडणुकांपासून प्रत्येक पक्षानं महिला मतदारांवरती फोकस ठेवला आहे, ज्याचा फायदा त्यांना होताना दिसतोय. बिहारमध्ये तर हा फायदा अगदी स्पष्ट दिसून येतोय. तुम्हाला काय वाटतं, महिला मतदारांनी बिहारची निवडणूक फिरवली का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.